मित्रांनो, वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत कोणकोणते कलाकार दिसणार आहे याबद्दल समजलेलं आहे. पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, वीण दोघांतली ही तुटेना मालिकेत मुख्य भूमिकेत आपल्याला तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे हे दिसणार आहेत. यासोबतच तेजश्रीच्या भावाच्या भूमिकेत अभिनेता राज मोरे हा दिसणार आहे. यासोबतच सुबोध भावेच्या बहिणीच्या भूमिकेत अभिनेत्री पौर्णिमा डे ही दिसणार आहे. तसेच यांच्यासोबतच आई कुठे काय करते मालिकेतले आप्पा हे सुद्धा या मालिकेत दिसणार आहे. यासोबतच किशोरी अभिहे यासुद्धा या मालिकेत दिसणार आहेत. यांसारखे अनेक कलाकार आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. दरम्यान वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.